महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक अगदी तोंडावर येऊन ठेपली आहे. अशा या पार्श्वभूमीवर प्रत्येक मतदारसंघात राजकीय उलथापालथ होते आहे. अशीच परिस्थिती gondiya vidhansabha मतदारसंघात आहे. गोंदिया मतदारसंघात भाजपला बॅक टू बॅक दोन धक्के बसले. माजी आमदार Gopal Agarwal पुन्हा काँग्रेसवासी झाले, तर माजी आमदार rameshkuthe Bhajap सोडून स्वगृही ठाकरेंच्या शिवसेनेत परतले. विद्यमान आमदार vinodagarwal चाबी संघटनेच्या भरोशावर अपक्ष फिल्डिंग लावत असले तरी त्यांच्या मनात कमळ असल्याचे बोलले जाते आहे. महाविकास आघाडीमध्ये गोंदियामधून काँग्रेस की ठाकरेंची शिवसेना हा पेच कायम आहे. अजित पवार गटाचे नेते ptrafulpatel यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा केला आहे. या व्हिडिओमध्ये गोंदिया विधानसभेचा आढावा घेऊया. नमस्कार, तुम्ही बघताय Mindclick आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. निवडणुकीला अगदी एक महिना बाकी असताना गोंदिया विधानसभेच्या लढतीबद्दल कमालीची अनिश्चितता आहे. 2019मध्ये काँग्रेसचे तीन वेळचे आमदार Gopal Agarwal यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष असलेले vinodagarwal यांनी बंडखोरी करत चाबी चिन्हावर अपक्ष निवडणूक लढवली होती. या चुरशीच्या सामन्यात vinodagarwal तब्बल 27,000 मतांनी विजय मिळवत जायंट किलर ठरले होते. vinodagarwal अपक्ष असले तरी पूर्वाश्रमीचे भाजपचे कार्यकर्ते आहेत. शिवाय त्यांचे RSS सोबत जवळचे संबंध आहेत. 2019च्या निवडणुकीत ते अपक्ष उमेदवार असले तरी भाजपची स्थानिक संघटना त्यांच्या बाजूने असल्याचे बोलले जात होते. त्यामुळेच की काय मागील 5 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी भाजप अनुरूप राजकारण केले. भंडारा गोंदिया लोकसभेत भाजपचे माजी खासदार सुनील मेंढे यांचा पराभव झाला. मात्र सुनील मेंढे यांना गोंदिया विधानसभेत तब्बल 35,000 मतांची आघाडी मिळाली होती. याचेच बक्षीस म्हणून vinodagarwal यांना भाजपची उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा आहे. कदाचित या सर्व बाबींचा अंदाज आल्यामुळेच माजी आमदार Gopal Agarwal व माजी आमदार rameshkuthe यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत घरवापसी केली. भाजपकडून vinodagarwal यांच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले व भावना कदम यांनी दावेदारी केली असल्याची चर्चा आहे. शिवसेनेचे माजी आमदार rameshkuthe यांनी 2014ला भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र विधानसभा, लोकसभा व जिल्हा परिषद या सर्वच ठिकाणी त्यांचा अपेक्षाभंग झाला. त्यामुळेच त्यांनी आता पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. विशेष म्हणजे शिवसेनेत प्रवेश करण्या अगोदर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nanapatole यांनी rameshkuthe यांची भेट घेतली होती. तरीसुद्धा rameshkuthe यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळेच gondiya vidhansabha मतदारसंघ महाविकास आघाडीकडून शिवसेना लढवणार असल्याची चर्चा होती.
मात्र माजी आमदार Gopal Agarwal यांनी 13 सप्टेंबरला काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीत घरवापसी केली. Gopal Agarwal यांच्या काँग्रेस घरवापसीमुळे आता गोंदिया विधानसभेवर काँग्रेसचा दावा अधिक मजबूत झाला आहे. विदर्भात काँग्रेसला अच्छे दिवस आले आहेत. शिवाय nanapatole मुख्यमंत्री पदाचे स्वप्न बघू लागले आहेत. त्यामुळेच गोंदियाची दावेदारी काँग्रेस इतक्या सहजासहजी सोडेल असे वाटत नाही. 2019 मध्ये पराभव झाला असला तरी Gopal Agarwal मतदारसंघात जनसंपर्क ठेवून होते. शिवाय विद्यमान आमदार vinodagarwal यांच्याबद्दल मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी असल्याचे बोलले जाते. या सर्व गोष्टींचा फायदा Gopal Agarwal यांना होऊ शकतो. काँग्रेसकडून Gopal Agarwal यांच्या व्यतिरिक्त काँग्रेसचे 2019चे उमेदवार अमर वराडे व राजीव ठाकरे इच्छुक आहेत. गोंदिया विधानसभेची उमेदवारी शिवसेना ठाकरे गटाला न मिळाल्यास rameshkuthe यांचे पुत्र sonukuthe अपक्ष निवडणूक लढवू शकतात. sonukuthe भाजपच्या पाठिंब्याने गोंदिया जिल्हा परिषदचे सभापती आहेत. त्यांची OBC, SC NT अशी बहुजनवादी भूमिका व तरुणाईत चांगलाच क्रेज आहे. sonukuthe यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे प्रस्थापित पक्षांना चांगलाच फटका बसू शकतो. एकंदरीत काय तर गोंदिया विधानसभेत आपल्याच पक्षाचा आमदार व्हावा यासाठी सर्वच पक्षांमध्ये चुरस आहे. गोंदिया विधानसभेबद्दल तुमचे काय मत आहे? कमेंटमध्ये व्यक्त व्हा. धन्यवाद. तुम्ही बघताय Mindclick.